श्री स्वामी समर्थ. श्री नवनाथ भक्तीसार अध्याय दुसरा. मच्छिंद्रनाथ भगवान शंकर आणि गुरु दत्तात्रय यांचे दर्शन. मंडळी चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील सर्व अध्याय तुम्हापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजच्या या अध्यायास सुरुवात करू. या अध्यायाचे नित्यपठण केल्याने अथवा श्रवण केल्याने अपराधन प्राप्ती होते आणि सर्व विद्या सिद्ध होतात. भगवान शंकर व दत्तात्रय अरण्यातील शोभा पाहत पाहत भागीरथीच्या काठाने जात होते. वाटेत त्यांचे लक्ष मच्छिंद्रनाथांकडे गेले. कलियुगातील अशी कडक तपश्चर्या केलेली पाहून व त्यामुळे त्यांची झालेली विकलावस्था पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. मग शंकरांनी दत्तात्रयांना एकट्यालाच मच्छिंद्रनाथांकडे चौकशी करायला पाठविले. शंकराच्या सांगण्यावरून दत्तात्रय मच्छिंद्रनाथाजवळ गेले व एवढ्या कडक कडक तपश्चर्याचे कारण विचारू लागले. तो आवाज ऐकून मच्छिंद्रनाथाने मग नम्रपणे वंदन करून म्हटले, महाराज, आज मला तपाला बसून बारा वर्षे झाली, पण इतक्या दिवसांनी मी अरण्यात एकही मनुष्य पाहिला नाही. असे असताना आपण आज मला असे एकाकी विचारत आहात, तेव्हा प्रथम आपण कोण आहात ते मला सांगा. आता ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण माझी मनोकामना पूर्ण कराल असे मला वाटते. हे ऐकून दत्तात्रय म्हणाले, मी अनुसयेचा पुत्र आहे, मला दत्तात्रय म्हणतात. आता तुझी इच्छा मला सांग. दत्तात्रयाने आपले नाव सांगताच मच्छिंद्रनाथास वाटले की आज आपली बारा वर्षाची तपश्चर्या फळाला आली, केल्या कर्माचे सार्थक झाले. हा विचार मनात येताच सर्व नियमधर्म सोडून मच्छिंद्रनाथ मच्छिंद्राने दत्तात्रयाच्या पायावर डोके ठेवले. त्यांना डोळ्यांनी अश्रू ओघळू लागले. त्या अश्रूंचे दत्तात्रयांच्या पादप्रक्षालन झाले. ते म्हणाले, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप घेऊन आपण अवतरला आहात आणि असे असताना तुम्ही मला विसरला कसे? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा स्वीकार करावा. आपली कृपादृष्टी मजवर असावी. भावनेच्या आवेगात मच्छिंद्रनाथ पुन्हा पुन्हा पाया पडू लागले. ते पाहून दत्तात्रयालाही गहिवार आला. ते त्याला म्हणाले, आता तू चिंता करू नकोस, तुझी इच्छा पूर्ण होईल. असे त्यांना समजावून दत्तात्रयांनी आपला वरदहस्त त्यांच्या डोक्यावर ठेवला व कानात मंत्रोपदेश दिला. त्यामुळे मच्छिंद्रांचे सर्व अज्ञान नष्ट झाले व सर्वजण सर्व जग त्यांना ब्रह्म ब्रह्ममय भासू लागले. मग दत्तात्रयांनी त्यांची परीक्षा पाहण्यासाठी त्यांना विचारले, आता मला शंकर आणि विष्णू कोठे आहेत ते सांग. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, ईश्वराशिवाय मला दुसरे काही दिसत नाही, सर्वत्र ईश्वरच आहे. हे त्यांचे उत्तर ऐकून दत्तात्रयांना समाधान वाटले. मग ते त्यास घेऊन शंकराजवळ गेले. त्यांना पाहताच हा पूर्वाश्रमीचा कवी नारायण आहे हे जाणून शंकराने त्यांना मिठी मारली व त्यांच्याकडून सर्व सिद्धीचा अभ्यास करवण्याची दत्तात्रयांना आज्ञा केली. शंकराच्या आज्ञेनुसार दत्तात्रयांनी त्यांना सर्व विद्या मंत्रोपदेश केला व कानफट्याचा नाथ संप्रदाय निर्माण केला. त्यांना शिंगी, शैली इत्यादी भूषणे दिली आणि दत्तात्रय व शंकर दोघे स्वस्थानी निघून गेले. मग मच्छी मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रेस निघाले.
तीर्थयात्रा करीत करीत ते सप्तशृंगीस आले. तिथे त्यांनी मोठ्या भक्तीने अंबेचे दर्शन घेतले व तिची स्तुती केली. त्यावेळी त्यांच्या मनात आले की साबरी विद्या आपल्याला पूर्ण अवगत झाल्यावर त्यावर कविता करावी. ही कविता लोकांना उपयोगी पडेल असे त्यांना वाटले. परंतु दैवत अनुकूल असल्याशिवाय कार्यसिद्धी व्हायची नाही अशी शंका त्यांना आली. त्यामुळे त्यांनी अंबिकेजवळ सात दिवसे अनुष्ठान केले. तेव्हा अंबा त्यांच्यावर प्रसन्न झाली व तिने त्यांना अनुष्ठानाचा हेतू विचारला. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मातुश्री, साबरी विद्येवर काव्य करावे असे वाटते, तेव्हा माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगा. मच्छिंद्रनाथांची मनोकामना ऐकून ती पूर्ण होईल असा अंबेने आशीर्वाद दिला. मग ती त्यांना मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. ते एक मोठा नागवृक्ष होता. तेथे बीजमंत्राने हवन केल्यावर त्यांना तोच वृक्ष सुवर्णासारखा दैत्यप्या दैत्यप्यमान भासू लागला. तसेच त्या झाडाच्या फांद्यांवर अनेक दैवत बसलेले दिसू लागले. देवीने त्यांना त्या देवतांची नावेही सांगितली. हा चमत्कार पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथांकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. नंतर अंबेने त्यांना सांगितले, तू आता इथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, तेथे महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला मनोभावे नमस्कार कर. तेथून दक्षिणवाहिनी असलेल्या नदीवर जा. तेथे तुला पाण्याने भरलेले श्वेतकुंडे दिसतील. त्यातील शुक्लवेल तोड व एक एक कुंडात टाक. ती शंभर कुंडे आहेत. पण ज्या कुंडात ती वेल सजीव झालेली दिसेल त्यात स्नान करून त्यातील पाणी पी. त्यामुळे तुला मूर्छा येऊ लागली तर बारा आदित्यांचे स्मरण करून जप कर, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील पाणी घेऊन बारा आदित्यांचे नामस्मरण करून या वृक्षाला ते घाल, म्हणजे सर्व देवते प्रसन्न होऊन तुला वरदान देतील. हे सर्व एका खेपेत झाले नाही तर सहा महिने अशाच खेपा घालून पूर्ण कर. दरवेळेला एक एक दैवत प्रसन्न होईल. अशा तऱ्हेने त्यांना साबरी विद्येचा मार्ग सांगून देवी आपल्या जागी परत गेली. मग मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेले. तेथे त्यांनी महाकालीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडेत पाहू लागले. तेथे त्यांना शंभर कुंडे दिसली. त्यात त्यांनी शुक्लवेल टाकला व पुन्हा येऊन पाहू लागले तेव्हा आदित्य नावाच्या कुंडात टाकलेल्या वेलाने पाने फुटलेली त्यांना दिसली. तेथे त्यांनी स्नान केले. नंतर त्यांनी पाणी पिताच त्यांना मूर मूर्छा आली. म्हणून त्यांनी देवीच्या आदेशाप्रमाणे बारा आदित्यांचे नामस्मरण केले. इतक्यात सूर्याने येऊन त्यांना सावध केले. त्यांना त्यांची इच्छा विचारून आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला.
सूर्याने अशा तऱ्हेने वरदान दिल्यावर मच्छिंद्रनाथाने काचेच्या कुपीत पाणी घेतले व ते मार्तंड पर्वतावर गेले. तिथल्या अश्वत्थ वृक्षाला नमस्कार केला. सूर्याचे नम स्मरण करून त्या कुपातील पाणी अश्वत्थाला घालता सूर्य प्रसन्न झाला व हेतू विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, कविता करावी असे मला वाटते, तेव्हा आपण मला पूर्ण मदत करून माझी मंत्रविद्या सफल करावी. सूर्याने लगेच त्यांना होकार दिला. मग मच्छिंद्रनाथ सात महिने खोपा घालत होते. अशा तऱ्हेने त्यांनी सर्व देवते प्रसन्न करून साबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत बंगालच्या चंद्रगिरी गावात गेले. त्या गावात सुराज नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव कृतीदेवी होय. तिच्या पोटी नरसिंहाचा जन्म झाला होता. त्या गावात सूर्योदयपाळ नावाचा एक वैशिष्ट्य गौ गोत्री गौड ब्राह्मण राहत होता. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या पत्नीचे नाव सरस्वती होते. ती फार सुंदर होती, तशीच सुंदरणीही होती. पण पोटी संतान नसल्यामुळे ती नेहमी उदास राही. त्यांच्या घरी मच्छिंद्रनाथ भेटी भिक्षेसाठी गेले. ते अंगणात उभा राहून अल्लक असे म्हणून भिक्षा मागू लागले. त्यांचा आवाज ऐकून सरस्वती बाहेर आली. तिने त्यांना नमस्कार केला, आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली हकीकत सांगून संतती नसल्याने उदास असल्याचे सांगितले. तिची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांना तिची दया आली. त्यांनी सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि म्हणाले, हे भस्म रात्री झोपायच्या आधी खाऊन मग झोप. हे शूद्र भस्म आहे असे तू मनातही आणू नकोस. हा साक्षात हरिनारायण हरिनारायण जो नेहमी उदयास येऊन आपल्याला दर्शन देतो, तो तुझ्या उदरी जन्म घेईल. मग त्यांना मी उपदेश करीन, त्यामुळे तो जगात कीर्ती मिळव मिळवील. सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असे तिला सांगून मच्छिंद्रनाथ जायला निघाले. तेव्हा तिने परत केव्हा येणार म्हणून विचारले. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी आता बारा वर्षांनी परत येऊन मुलाला उपदेश करीन. असे म्हणून ते निघून गेले. सरस्वतीला भस्म मिळाल्यामुळे फारच आनंद झाला. तिने ते भस्म आपल्या पदरात बांधून ठेवले. मग ती त्याच आनंदात शेजारणीकडे बसायला गेली. तेथे दुसऱ्याही पाच सहा बायका गप्पा मारत जमल्या होत्या. तेव्हा तिने आनंदाने नुकतीच घडलेली सर्व हकीकत सांगितली. नंतर ती म्हणाली, त्या गोसाव्याने सांगितल्याप्रमाणे भस्म खाल्ल्यावर मला खरंच मुलगा होईल काय? तिचा प्रश्न ऐकून सगळ्या जणी तिला वेड्यातच काढले. एक जण म्हणाली, अगं असल्या राखेने का पोरे होतात? हे लोक जादूटोणा करण्यात पटाईत असतात, लोकांना फसवितात. तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस? आम्हाला काही हे लक्षण ठीक दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या सर्वजणी तिच्या मनात संभ्रम निर्माण केल्यामुळे ती अगदी चक्रावून गेली व घरी आल्यावर घराजवळ केर कचरा, शेण वगैरे टाकण्याची खाच होती. त्या उकिरड्यात तिने ते भस्म काही विचार न करता टाकून दिले. श्रोते हो, याचबरोबर श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथातील हा दुसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. आता त्या भस्माचं पुढे काय होतं, नाथ काय करतात, हा भाग आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी त्यासाठी मंडळी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला सांगा तुम्हाला अध्याय कसा वाटला. धन्यवाद.